Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. परभणीमध्ये घडलेल्या हिंसाचारानंतर न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा संशयास्पद मृत्यू झाला होता. आता या प्रकरणात अखेर विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे. या प्रकरणाची सखोल आणि पारदर्शक चौकशी व्हावी यासाठी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी SITची अधिकृत घोषणा केली असून यामध्ये परभणी जिल्ह्यातील एकाही पोलीस अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचा समावेश करण्यात आलेला नाही. निवडणूक आयोग स्वच्छ भूमिका घेत नाही. निवडणूक आयोग स्वतंत्र आहे, मात्र त्यांनी त्यांची भूमिका जी घ्यायला हवी होती ती घेतली नाही. निवडणूक आयोगाकडून आमची फार काही अपेक्षा नसल्याचा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. राहुल गांधी यांनी हे सर्व सत्य समोर आणलं, मात्र त्यांची सुरुवात बिहारमधून झाली. आज बिहारमध्ये राहुल गांधींचा गौरव सुरू आहे. बिहार आर्थिकदृष्ट्या अडचणीचं राज्य आहे. त्यांचे काही प्रश्न असतील, मात्र राजकीय दृष्ट्या ते राज्य जागरूक आहे. आणीबाणीच्या काळात पहिला संघर्ष बिहारमध्ये झाल्याचं ते म्हणाले. राहुल गांधी यांच्या माहितीत एक झोपडपट्टीत एका घरात 140 लोक राहत असल्याचं समोर आल्याचं शरद पवार म्हणाले. राष्ट्रवादीकडून मतदार याद्यावर अभ्यास सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. दुसरीकडे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या मतदारसंघात झालेल्या आरोपानंतर जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना खोचक टोला लगावलाय. मुख्यमंत्र्यांनी मतदार याद्यांमधील घोळ मान्य केला असून त्यांनी आमच्या मागणीला पाठिंबा द्यावा असं म्हणाल्यात. जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्येक मतदारसंघात 10 ते 15 नावे घुसवली जात असल्याचा गंभीर आरोप केला. प्रभाग रचना नेत्यांच्या घरातून होत असल्याचा आरोपही त्यांनी केला. बीडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या जिल्हा समन्वयकांवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. विलास मस्के असं गंभीर जखमी झालेल्या समन्वयकाचं नाव असून मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने घरात घुसून विलास मस्के यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करणाऱ्या विलास यांच्या बहिणीवर देखील हल्ला केला. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली असून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय.
मारहाणीत विलास म्हस्के गंभीर जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. धारदार शस्त्राने वार करत ही मारहाण करण्यात आली आहे. बीड जवळील पालवण येथे विलास म्हस्के यांचं घर आहे. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास काही अज्ञात टोळक्यांनी घराचा दरवाजा ठोकून त्यांना बाहेर काढलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आल्याची माहिती दिली आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होत आहे, त्यासाठी आमच्या बैठका झाल्या असून आम्ही सुदर्शनजी यांचा फॉर्मही भरला आहे. सत्ताधारी पक्षाने त्यांना उमेदवार जाहीर केलं होतं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून 2 ते 3 नावांची चर्चा केली. त्यानुसार सर्वांचं एकमत झालं. जे उमेदवार सत्ताधारी पक्षाने दिले आहेत त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला फोन केला. एनडीएचे उमेदवार सी राज्यपाल हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत म्हणून सहकार्य करावे अशी विनंतीही त्यांनी केली होती. मात्र मी शक्य नाही म्हटलं, कारण ते वेगळ्या विचाराचे आहे, अशी माहिती शरद पवार यांनी पत्रकार परिषद दिली. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील अंतर्गत वाद उफाळून आलाय. भाजपाकडून गिरीश महाजन यांचं नाव चर्चेत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी या पदासाठी जोरदार दावा केला. राष्ट्रवादीचे नाशिकमधून 7 आमदार निवडून आले असल्याने पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे असावं अशी आग्रही भूमिका भुजबळांनी मांडली आहे. मात्र याला शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी स्पष्ट विरोध दर्शवलाय. कांदेंनी भुजबळांच्या दाव्याला प्रत्युत्तर देताना म्हटलंय की राष्ट्रवादीचे 7 आमदार जरूर आहेत, पण त्यांचा पाठिंबा भुजबळांना आहेच असं नाही. तसंच नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी छगन भुजबळ यांच्या नावाला मी ठाम विरोध करतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप करत निवडणूक आयोग आणि केंद्रातील मोदी सरकारवर गंभीर आरोप केला. राहुल गांधींनी हे आरोप करताना मतदार यादीतील घोळ समोर आणलाय. त्यानुसार जिवंत व्यक्तींना मृत दर्शवण्यात आलं असून बोगस नावेही यादीत आहेत. काहींची नावे 2-3 मतदारसंघातील पाहायला मिळाली आहेत. आता राहुल गांधींच्या आरोपानंतर भाजपानेही काँग्रेस नेत्यांना लक्ष्य केलाय. काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे पुतणे इंद्रजित चव्हाण यांचं मतदान 3 ठिकाणी असल्याचा आरोप भाजपाच्या वतीने करण्यात आलाय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक ठिकाणी मतदान आहे. पुतणे इंद्रजित चव्हाण व इंद्रजित यांच्या पत्नी, आई, मुलगा यांचे मतदान यादीत 3 वेळा नाव असल्याचं कराडमधील भाजप आमदार अतुल भोसले यांच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. गेल्या 2-3 वर्षापासून राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्याचं समोर आलंय. अनेक नेत्यांनी पक्षांतर केल्याचं समोर आलंय. आताही बरेच नेते पक्षांतराच्या तयारीत आहेत. अशातच आता शरद पवार गटाच्या एका खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. वर्धा लोकसभा मतदारसंघातील विकास कामांबाबत अमर काळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली असल्याचं समोर आलंय. अमर काळे यांनी सोशल मीडियाद्वारे ही माहिती दिली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आज पत्रकार परिषद पार पडली. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. बिहार निवडणुकीपूर्वी मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केलाय. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत भाष्य केलं. त्यानंतर आता जयंत पाटील यांनी यावर भाष्य केलंय. त्यांनी नेमकं काय म्हटलं हे जाणून घेऊयात. मतदार याद्यांमधील घोळाबाबत बोलताना फडणवीस यांनी राहुल गांधी म्हणत आहेत मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, आम्हालाही मान्य आहे. आम्ही तर इतक्या वर्षांपासून सांगतोय. आमची मागणी होती की मतदार याद्यांचे सर्व समावेश पूर्ण पडताळणी करा. आता निवडणूक आयोगानेही सर्व समावेश पडताळणी करायला तयार आहोत असं म्हटलंय, असं विधान त्यांनी केलं. पुरंदर येथील प्रस्तावित छत्रपती संभाजीराजे विमानतळाच्या प्रकल्पासाठी करण्यात येणाऱ्या भूसंपादन अनेक शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी संपादित केल्या जात आहेत. या जमिनी देताना शेतकऱ्यांना कष्ट होत आहेत याची सरकारला जाणीव आहे. मात्र मुंबई, नवी मुंबई व्यतिरिक्त पुणे व परिसराला तसेच विभागातील अन्य 5 जिल्ह्यासाठी आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारने हे विमानतळ करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचे पुनर्वसन योग्य पद्धतीने केले जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा दिली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने काहीच फरक पडत नाही, कारण ते दोघे बोलबच्चन आहेत. मराठी समाजासाठी काम करण्यासाठी ते झिरो आहेत, अशा खोचक शब्दात शिंदे सेनेचे नेते संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत बेस्ट पतपेढी निकालाचा उल्लेख करत संजय निरुपम यांनी ठाकरे बंधूंचा समाचार घेतलाय.
निरुपम म्हणाले की मराठी माणसांना आज जी अपेक्षा आहे त्यांचा विश्वास फक्त आमचे नेते एकनाथ शिंदे यांच्यावर आहे. बाळासाहेब ठाकरेंचा जर ब्रँड असेल तर तो फक्त एकनाथ शिंदे आहे. ठाकरे बंधू दोघेही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराविरोधात काम करतात. उबाठाला सध्या जर कोणी सांभाळत असेल तर ते मुस्लिम मतदार आहेत. जर ते बाजूला झाले तर उबाठाला एकही जागा मिळणार नाही असा टोला त्यांनी लगावलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.